नमस्कार मित्रांनो, आज आपण शब्दकोडीच्या माध्यमातून रंगांची नावे या ठिकाणी शिकणार आहोत. तुम्हाला रंगाचे नाव माहीत आहे का?
हा.
कोणकोणती रंगाची नावे आहेत?
हिरवा,
हिरवा, गुलाबी,
गुलाबी,
लाल, पिवळा,
लाल, पिवळा,
पिवळा, जांभळा,
पिवळा, जांभळा,
जांभळा,
निळा, निळा,
निळा, कट्टा.
निळा. तर अशाच प्रकारे आपण विविध रंग या चार्टमधून शोधणार आहोत आणि त्यांना सर्कल करणार आहोत. ठीक आहे, आता आपण यामध्ये शोधूया. आता बघा या ठिकाणी पिवळा आहे, पिवळा आपला रंग सापडल्यानंतर आपण त्याला सर्कल करायचं आहे.
यस.
आहे.
पिवळा. त्यानंतर आणखी कोणता रंग आहे?
हिरवा,
केशरी.
केसरी,
या ठिकाणी आपल्याला केशरी,
केसरी,
नारंगी,
नारंगी,
गुलाबी,
गुलाबी, आणखी या ठिकाणी बघा निळा दिलेला आहे, निळा,
निळा, पोपटी, त्याच्या खाली
तांबडा आहे. अशा प्रकारे आपल्याला सर्कल करायचं आहे. त्यानंतर आहे लाल.
लाल,
लाल,
या ठिकाणी आपल्याला लाल,
पांढरा, पांढरा,
पांढरा, हां,
पांढरा, हिरवा,
पोपटी,
मोरपंखी आहे, मोरपंखी कलर, मोरपंखी. त्यानंतर हिरवा, हिरवा, काळा
काळा,
आहे ना, काळा कलर, काळा. त्यानंतर आहे नारंगी. आणखी आणखी कोणता कलर राहिला? आकाशी, आकाशी आहे. आणखी कोणता कलर आहे? पोपटी, पोपटी आहे, पोपटी कलर,
चॉकलेटी,
चॉकलेटी,
राखाडी. तर अशा प्रकारे
रासडी,
आपल्याला विविध रंग या चार्टमधून शोधता येते. आता या ठिकाणी बघा आपण हिरवा, काळा, पिवळा, निळा, पोपटी, तांबडा, लाल, केशरी, आकाशी, मोरपंखी, गुलाबी, नारंगी. आणखी आपण बरेच रंग यामधून शोधू शकतो. आणखी कोणता रंग?
चॉकलेटी,
भगवा, चॉकलेटी, बघा आणखी तपकिरी आहे, तपकिरी रंग, तपकिरी. तर अशा प्रकारे आपण बरेच रंग या ठिकाणी या चार्टच्या माध्यमातून शोधू शकतो.